राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
चौपाल सभेसाठी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय श्री चंदूअण्णा बाविस्कर, मंचावर उपस्थित आमचे सहकारी मित्र, उपस्थित सर्व बूथ प्रमुख आणि भारत आपण बघतो मोदीजींची ही 3-0 टर्म, तिसरी टर्म कंटिन्यूमध्ये सुरू झालेली आहे. गेल्या 2014पासून आपले भारतीय जनता पार्टीचं सरकार, मोदीजींचं सरकार सत्तेवर आलं आणि भारताने जी घोडदौड सुरू केली ती अजूनही कंटिन्यू चालूच आहे. सद्यस्थितीत आपण बघतात त्यामध्ये जे काही घोडदौड सुरू केलेली आहे त्याचा प्रगतीचा जर आपण आलेख पाहिला तर हा आलेख दररोज उंचावला जातोय. 2014 पूर्वीचा भारत आणि 2014 नंतरचा भारत यामध्ये काय फरक आहे हे मी सांगण्यापेक्षाही तुम्ही सर्वजण जाणकार आहातच. तुम्हाला ही माहिती माझ्यापेक्षाही जास्त आहे, कारण तुम्ही सर्वजण रोज न्यूज बघतात, पेपर वाचतात. यामध्ये आपण बघतो भारताची मान मोदीजींमुळे कशी उंचावली गेलेली आहे आणि संपूर्ण जगामध्ये मोदीजींची कूटनीती म्हणा, राजनीती म्हणा, याचा प्रत्यय आपण सर्वांना आलेला आहे. तर काय आहे यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मोदीजी सत्तेवर आले तेव्हा भारताची आपली आर्थिक परिस्थिती जर बघितली तर आपण 10व्या क्रमांकावर होतो जगामध्ये. आजच्या घडीला आपण आज चौथ्या क्रमांकावर आहोत आणि पुढच्या वर्षापर्यंत आपण जपानला मागे टाकून तिसऱ्या क्रमांकावर आपली आर्थिक महासत्ता भारताची ही पोचणार आहे. यापेक्षा आपल्याला अभिमानाची गोष्ट अजून ती काय पाहिजे. मोदीजींचं जर कार्य सांगायचं म्हटलं तर आता सविस्तर तुम्हाला अण्णासाहेब सांगतीलच. 2014पासून ते आजपर्यंत मोदीजींचं कार्य, आपण केलेली कामं, म्हणजे दिल्लीपासून आपल्या जामनेरपर्यंत जे काही बदल झाले ते तुम्ही सर्व अनुभवतात. आपले सर्वांचे माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या या नेतृत्वाखाली जसा जामनेरचा विकास होतोय तसाच संपूर्ण भारताचा विकास हा मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपण बघतो. आणि महाराष्ट्रामध्ये यशस्वी घोडदौड आपले मुख्यमंत्री श्रीयुत देवेंद्रजी फडणवीस साहेब हे एक प्रगल्भ नेता आपल्याला मिळालेला आहे. असेच नेते आपल्याला भारतीय जनता पार्टीने दिले आणि ही घोडदौड आपण आता प्रत्यक्ष अनुभवतो. याचा सविस्तर निर्णय प्रत्यय आपल्याला चंदूअण्णा सांगतीलच. धन्यवाद.
माता की, प्रभु सियावर रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की.
भारताच्या विकसित भारताच्या यशस्वी 11 वर्षाच्या माननीय मोदीजींच्या कामकाजाच्या उहापोह करण्यासाठी आयोजित या कॉर्नर मीटिंगला उपस्थित आपले भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष रवींद्रभाऊ जालटे, जिल्ह्याचे महामंत्री, या प्रभागाचे माजी नगरसेवक आतिशभाऊ जालटे, दत्तू खाली बसलेत, उपस्थित ज्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं गटनेते वैद्यकीय आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांतदादा बोंडे, आमचे पूर्वाचे नगरसेवक बाबुराव अण्णा, माधवभाऊ, रतनभाऊ, आपले ज्येष्ठ नेते मुकुंदभाऊ, कालच्यांचे पण घेऊ शकतो, चिंता करू नका, फुकरा शेठ, उपस्थित माझ्या माता भगिनी, नागरिक बंधू, कार्यकर्ता मित्रांनो, खरं तर संपूर्ण देशभरात माननीय मोदीजींनी 11 वर्षाच्या कार्यक्रमात काय काय कामं केले, या कामाच्या यशस्वी कामांचा लेखाजोखा जनतेसमोर मांडावा या अनुषंगाने ठिकठिकाणी छोटेखानी आपण कॉर्नर सभा घेतोय. संपूर्ण देशभरात ते सुरू आहे. त्याच्या मागचं कारणही तसंच आहे खरं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा उहापोह होणं कुठेतरी गरजेचं आहे. खरं तर आजच्या या कॉर्नर सभेला आपले महाराष्ट्राचे संकटमोचक माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन हे उपस्थित राहणार होते, परंतु काही कारणास्तव त्यांना येता आलं नाही. आणि मग भाऊंचा निरोप आला की कोणीतरी इथे गेलं पाहिजे. मी तिकडचे एक सभेला संबोधित करून इकडेच आलो. आणि पावसाचं वातावरण आहे, आपल्या प्रभागाच्या लोकांचं किती प्रेम मोदीजींवर, भाऊंवर आहे हे तुमच्या उपस्थितीतून मला जाणवतंय. कारण वरून पावसाचं सुरुवात होणार आणि मग आतिश उंचा गुलूबुंचा मला फोन आला की अण्णा पाऊस सुरू होण्याच्या अगोदर सभा सुरू झाली पाहिजे. म्हटलं भाऊ येणार होते, काय झालं? मी भाऊंशी पण बोललो. भाऊ म्हटले आता मला प्रॅक्टिकली पोहोचणं काही शक्य वाटत नाही, तुम्ही तिथे जा आणि सभा सुरू करा. मित्रांनो, अनेक योजना आहेत, त्या योजनेच्या खरं तर या निमित्ताने ज्या योजनेचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवणं हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं काम आहे. योजनेच्या माध्यमातून जर का आपल्याला समजेल की ही योजना आमच्यापर्यंत पोहोचते नाही, तर आपलंही काम आहे की आपण त्या कार्यकर्त्याशी, कार्यालयाशी संपर्क सांगून त्या योजनेचा फायदा आपण घेतला पाहिजे. खरं तर आपण आज इथे ज्या पद्धतीने सुरक्षित भावनेत बसलोय, रस्त्याचे विकास होईल, रस्त्याचे कामं होतील, विकासाचे अनेक कामं होतील, पाण्याच्या पिण्याच्या समस्या सुटतील, सगळं काही होऊ शकतं. परंतु जर का हा देशच सुरक्षित नसेल तर या विकासाचं आपण काय करणार? आणि मग आपण याचं उत्तर पाहिलं असेल, डॉक्टर साहेबांनी त्यांच्या प्रास्ताविकात सांगितलं. पहलगामच्या बाबतीत आपण जर का विचार केला तर एक आतंकवादी हमला आपल्या देशावर झाला आणि जशास तसं उत्तर पाकिस्तानला आपण दिलं. ते का देऊ शकलो? कारण एक कणखर नेतृत्व माननीय मोदीजींच्या रूपाने आपल्याला मिळालं आणि म्हणून पाकिस्तानला आपण जशास तसं उत्तर देऊ शकलो. पूर्वी काय व्हायचं, 11 वर्षापूर्वीचा भारत देश बघा काय व्हायचं, अनेक आतंकवादी हमले होत होते, बॉम्बस्फोट होत होते, दंगली होत होत्या. जेव्हापासनं माननीय मोदीजींनी देशाचे सूत्र हातात घेतली तर आज तगत ज्यावेळेस हा हल्ला झाला त्याचं जसंच तसं उत्तर दिल्यामुळे आता येणाऱ्या पुढच्या कित्येक काही काळ कोणतंच राष्ट्र आपल्याकडे वाकड्या नजरेनं पाहणार नाही. इतकी अशा पद्धतीचं नियोजन भारतीय सैन्याने केलं. ते का करू शकले? कारण त्यांना त्या पद्धतीची सूट, त्या पद्धतीच्या सगळ्या सुविधा ह्या जर कोणी पुरवल्या असेल तर त्या मोदीजींच्या सरकारने पुरवल्या. त्या पद्धतीचे निर्णय प्रक्रिया, आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या राजकारणातलं मोदीजींचं असलेलं दबदबा, यामुळे स्वाभाविक आपण त्या पद्धतीने पाकिस्तानला जशास तसं उत्तर देऊ शकलो, त्यात आपण यशस्वी झालो. ही सगळ्यात मोठी कमाई ही माननीय मोदीजींच्या 11 वर्षाच्या कार्यकाळाची आहे. आपण जर सुरक्षितच राहिलो नसतो तर बाकीच्या विषयाचं काय केलं असेल? अनेक योजना, गरीब कल्याणाच्या अनेक योजना. खरं तर भारतीय जनता पार्टी हा अंत्योदयावर विश्वास ठेवणारा पक्ष आहे. पर्यंत आपल्याला जायचंय, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत आपल्याला त्याचा कल्याण कसं होईल. आपण पाहत होतो माननीय म्हणजे पूर्वीचे पंतप्रधान राजीव गांधी असतील, इंदिरा गांधी असतील, गरिबी हटावचा नारा देत होता. गरीब हटला पण गरिबी कधी हटली नाही. आणि खऱ्या अर्थानं जर का गरीब कल्याणाचा योजना आणणारं सरकार जर कोणतं असेल तर ते माननीय मोदीजींचं आपल्याला पाहायला मिळालं. उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल, जवळपास 37 करोड जनतेला, महिला माता भगिनींनी, माझ्या या देशातल्या 37 करोड महिला माता भगिनींनी मोफत उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून गॅस कनेक्शन घेतलं. अत्यंत सारख्या म्हणजे ज्या विषयाला कधीच कोणी विचार केला नसेल, माननीय पंतप्रधानांनी ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे का छोट्या छोट्या. खरं तर ही वेळ त्यांची स्वयंपाकाची आहे. पूर्वीचे काय दिवस होते आठवा आपण पूर्वीचे दिवस. पूर्वी अशी जर वातावरण असेल तर ती माझी माता भगिनी ती काड्या शोधायची, त्या चुलीत घालायची, ती ओल्या झालेल्या असायचा, तो धूर व्हायचा, तो पेटत नव्हता. ही वस्तुस्थिती आहे. आणि कित्येक काही धूर त्या माझ्या माता भगिनीच्या पोटात जात होता, छातीत जात होता आणि श्वसनाचे विकार माझ्या माता भगिनीला होत होते. गॅस ही श्रीमंतांच्या घरची चूल होती, पण ती सर्वसामान्य झोपडीत कोणी पाठवली तर ती मोदींनी पाठवली.
पूर्वी गॅससाठी ड्रॉ निघायचा, पैसे भरायला लागायचे आणि अत्यंत श्रीमंत माणूस त्याच्याच घरी गॅस असायचा. सर्वसामान्यांना गॅस हा माहीतच नव्हता. अगदी बारीक गोष्ट, परंतु ती माझ्या माता भगिनींचा खऱ्या अर्थानं सन्मान करण्याचा बारीक विचार कोणी केला तर ते माननीय मोदीजींनी केला आणि उज्ज्वला गॅस योजना आणली. उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून करोडो लोक महिलांना त्याचा लाभ झाला. अजूनही जो मागेल त्या माता भगिनीला उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून मोफत सिलेंडर मिळतंय, मोफत गॅस कनेक्शन मिळतंय. ही किती मोठी योजना आहे. आजही पंतप्रधानाच्या माध्यमातून मोफत धान्य मिळतंय. 81 करोड जनता, आकडा कमी होत नाही. आजही 81 करोड जनतेला मोफत धान्य देण्याचं काम जर का कोणी केलं असेल तर ते माननीय मोदीजींनी केलं. गरिबांसाठी अनेक योजना त्यांनी आणल्या. विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून आपण विचार केला असेल की सुतार, चर्मकार, लोहार, स्किल इंडिया ज्याला आपण म्हणता येईल, त्याच्यासाठी विश्वकर्मा योजना आणली. म्हणजे तुम्हाला खऱ्या अर्थानं हे शिक्षण पद्धतीचा जर का आपण विचार केला मित्रांनो, तो क्लार्क घडवण्याची शिक्षण पद्धती, त्याला कुठेतरी न्याय देण्यासाठी लोकांना नोकऱ्या मिळत नाही म्हणून मग रोजगार उभा केला पाहिजे, स्वतःचा रोजगार निर्माण करता आला पाहिजे म्हणून विश्वकर्मा येऊन त्या लोकांना ट्रेनिंगही दिलं जातं. त्याच्या ट्रेनिंगचा जो 5 दिवसाचा ट्रेनिंग असेल त्याला 1000 रुपये रोजाप्रमाणे 5000 मिळतात. त्याच्यानंतर त्याला कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. आपण एक कॅम्प असाच नगरखाण्यात घेतला होता, बजरंगपुऱ्यात घेतला होता. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माननीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वात आतिश भाऊ असतील, तिथे नगरसेवक दत्तू वगैरे सगळ्यांनी एक कॅम्प घेतला होता. तुम्हाला आठवत असेल की 10-10 हजाराचं कर्ज बरेच अनेक जणांना दिलं. 10 हजारापासून कर्जाची सुरुवात झाली. पूर्वीची परिस्थिती अशी होती की बँकेला फक्त श्रीमंत लोकांची अकाउंट असायची. जनधन योजना माननीय मोदींनी आणली आणि सर्वसामान्यांचं एका रुपयात खातं आपण नॅशनलाइज बँकेत उघडू शकतो. का उघडू शकलो? त्याचे फायदे आता बऱ्याच जणांनी म्हटलं खातं उघडून काय मिळणार आहे, मोदीचे पैसे येणार आहेत का? परंतु पूर्वीचे पंतप्रधान राजीव गांधी असे म्हणत होते की वरनं जर का केंद्रातनं 1 रुपया आला तर खाली फक्त 25 पैसे पोहोचतात, 75 पैसे गायब होतात. आता तसं राहिलं नाहीये. आता तिथनं केंद्रातनं बटन दाबलं की सगळे खात्यात तुमचे पैसे जमा होतात. कोविडच्या काळात तुमच्या खात्यात पैसे आले का नाही आले? आपण कोविडचा काळ बघा, म्हणजे जे प्रगत राष्ट्र स्वतःला म्हणतात, अमेरिका असेल, चीन असेल, अशा राष्ट्रांना देखील कोविडमध्ये खूप संघर्ष करावा लागतो. आजही ते त्या कोविडशी संघर्ष करतायत. तिथली अर्थव्यवस्था ढासळली, परंतु अशा हिच्यात इतका मोठा म्हणजे लोकसंख्येचा देश असताना आपण किती सुरक्षित होतो. मोदींनी ज्या पद्धतीने कोविड हाताळलं, स्वतःला तर म्हणजे आपल्या देशाला तर वाचवलंच वाचवलं, परंतु जगाला देखील वाचवण्याचं काम कोविडची लस निर्माण करून कोणी केली तर ती मोदीजींच्या सरकारने केली. आणि ज्या कोविडच्या लससाठी हजारो लोक मोजत होते, आपल्याला मोफत मिळाली. किती लोक आहेत त्यांनी की कोविडची लस घेतली, मोफत घेतली? हात वर करा बरं.
एकही हात खाली नाहीये. आपल्याला मोफत कोविडची लस मिळाली की नाही? आज जर ती लस मिळाली नसती तर आपण इथे जिवंत राहिलो असतो का? काय परिस्थिती होती? सोशल मीडियावर किती हाहाकार माजला होता. कोणी म्हणत होते की जेसीबीने प्रेत उचलून नेल्या जातील. म्हणजे देवाने असाही दिवस आपल्याला दाखवला की ज्या वेळेस आपण आपल्या जवळचा माणूस जर वारला तर तिथे जात नव्हतो, त्याला हात लावत नव्हतो. अशाही विपरीत परिस्थितीत आपल्या देशाला जर का कोणी सावरलं असेल तर ते मोदीजींनी सावरलं. त्या पद्धतीचं नियोजन त्यांनी केलं, कोविडची लस निर्माण केली, आपल्या देशातल्या प्रत्येक नागरिकाला सुरक्षित केलं. आणि इथूनच नाही तर हे विश्वशी माझे घर ही कन्सेप्ट डोळ्यासमोर ठेवून माझ्या शेजारील राष्ट्र देखील सुरक्षित राहिलं पाहिजे. ज्यांनी ज्यांनी त्यांना लस मागितली त्यांना लसीचा पुरवठा केला आणि आंतरराष्ट्रीय इच्छात राजकारणात आपला वजन तयार केलं, दबदबा तयार केला. आज पूर्वीचे पंतप्रधान काही बोलत नव्हते, आत्ताची परिस्थिती काय? मोदी मोदी बाहेर आंतरराष्ट्रीय इच्छात जर का मोदीजी गेले तर बाहेर मोठमोठी गर्दी असते मोदीजींना पाहण्यासाठी आणि मोदी मोदी म्हणून लोक अगदी क्राऊड करत असतात. हे कसलं प्रतीक आहे? आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना, भारतीयातल्या लोकांना याचा अभिमान व्हावा की आपल्या देशाचा पंतप्रधान आज जागतिक विश्व म्हणजे विश्वात एकदम आपलं नाव लौकिक निर्माण करता आहेत. इतका मोठा नेता आपल्याला सुदैवाने मिळाला, हे आपल्या भारतीयांचं खऱ्या अर्थानं हे भाग्य मी मानतो. आणि मित्रांनो, हे सगळं कोविडच्या काळात जसं घडलं, कोविडच्या काळात प्रत्येकाला धान्य दिलं, सगळ्यांना धान्य मिळालं. आपल्याला धान्य मिळालं की नाही मिळालं? आलं ना धान्य, दिलं त्यांना, मोफत दिलं. असं नाही पाहिलं की कोण कोणत्या जातीचा आहे, कोण श्रीमंत आहे, कोण गरीब आहे. ज्याचं ज्याचं लाल रेशन कार्ड होतं त्याला प्रत्येकाला मोफत धान्य देण्याचं कोविड काळात जर का कोणी काम केलं असेल तर ते मोदी सरकारने केलं. आणि अशा परिस्थितीत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणजे आपण जर का देशाचा विचार सोडा, आपल्या तालुक्याचा विचार केला, माननीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वात आपला प्रत्येक कार्यकर्ता हा जनतेत जात होता, जनतेच्या समस्या पाहत होता, त्याला ॲडमिट करत होता. त्याला म्हणजे 3 महिने आपण कोविड काळामध्ये टिफिन सिस्टीम सुरू केली, ज्या ज्या स्लम एरिया होता. खऱ्या अर्थानं महिलांना सक्षम करण्याचं काम मोदी सरकारने केलं, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या फडणवीस साहेबांच्या देवाभाऊच्या सरकारने केलं. महिलांना ज्यावेळेस मोफत एसटीचा प्रवास सुरू झाला त्यावेळेस खऱ्या अर्थानं पूर्वी काय होतं, तुम्हाला फक्त चूल आणि मूल म्हणून घरात बसायला लागायचं. आता लग्न काळात आपल्या घरचे काय म्हणतात, तुला एसटीचा प्रवास फ्री आहे, जा तू एसटीने, म्हणतात की नाही? आणि वरून काय म्हणतात, आहेर पण करून टाक, कारण लाडक्या बहिणीचा पगार तुम्हाला ऑलरेडी सुरूच आहे. होतंय की नाही? म्हणजे खऱ्या अर्थानं महिलांचा सन्मान करणारं सरकार आपल्याला माननीय फडणवीस साहेबांच्या रूपाने, माननीय मोदींच्या रूपाने मिळालं. आता आपल्याला प्रश्न पडला असेल माझ्या शेतकरी बांधवांना देखील, माझ्या बंधूंना देखील, की लाडक्या बहिणीला दिलं, लाडक्या भावाचं काय? पंतप्रधान सन्मान किसान योजनेच्या अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला 6,000 मिळतात, प्लस महाराष्ट्र शासनाचे 6,000 मिळतात, जे 12,000 शेतकऱ्यांना मिळतात. आपल्या तालुक्यात जवळपास 67,000 शेतकरी असे आहेत की त्यांच्या खात्यात दर वर्षाला 12,000 रुपये येतात. शेतकऱ्यांचा विचार करणारं शासन आहे, महिलांचा विचार करणारं शासन आहे, युवकांचा विचार करणारं शासन आहे. ज्याचा ITI झाला आहे, त्याला ज्याचा टेक्निकल कोर्स झाला आहे, त्याच्यासाठी अपेंडिक्स C4 त्याला काम करत असताना शासनाच्या वतीनं शिका आणि कमवा ही योजना आणणारं शासन आपल्याला मिळालं. म्हणजे प्रत्येक घटकाचा विचार करणारा शासन हे आपल्याजवळ असताना आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मित्रांनो, अनेक योजना सांगता येतील, परंतु वेळेचं भानही ठेवणं गरजेचं आहे. तर पावसाचं वातावरण आहे, आमचं काही नाही, आम्ही तर इथं बसून ऐकत राहू, पण तुम्हाला घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे. तुम्ही जो स्वयंपाक केल्याशिवाय आम्हाला जेवायला मिळणार नाही आहे. आणि म्हणून आपण याही परिस्थितीत इथे आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. माझा आयोजकांनी सन्मान केला त्याबद्दल आयोजकांचेही आभार मानतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
केंद्राच्या वतीनं आभार मानतो आणि आजचा हा चौपाल सभेचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो.